पतीशी कडाक्याचं भांडण झाल्यानंतर पत्नी माहेरी निघून गेली. पती देखील तिच्या मागे माहेरी गेला. विवाहितेच्या वडिलांच्या शेतात दोघांची भेट झाली. यावेळी पुन्हा दाम्पत्यात जोरदार वाद झाले. त्यामुळे चिडलेल्या पतीने सोबत आणलेल्या धारदार शस्त्राने पत्नीची छाती, पोट, पाठ, हातावर 7 ते 8 वेळा सपासप वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या महिलेचा रुग्णालयात नेईपर्यंत मृत्यू झाला होता. धक्कादायक बाब म्हणजे पत्नीच्या खुनाआधीच त्याने व्हॉट्सअपवर भावपूर्ण श्रद्धांजली बायको असं स्टेटस ठेवल्याने पूर्वनियोजित हत्येचा संशय निर्माण झाला. 32 वर्षीय मृत महिलेचे नाव विद्या संजय राठोड असं असून ती मूळची परभणी जिल्ह्यातील सोनापुरा तांडा, तालुका जिंतूर येथील रहिवासी होती. याविषयी विस्तृत माहिती अशी की विद्या विजय राठोड या महिलेचा काही वर्षांपूर्वी जिंतूर तालुक्यातील वाघे येथील विजय राठोड यांच्याशी विवाह झाला. सुरुवातीला काही दिवस संसार सुरळीत चालू होता. त्यानंतर मात्र पती पत्नीमध्ये भांडणं होऊ लागली. दररोज कौटुंबिक वाद होऊ लागले. दरम्यान या दाम्पत्यांना दोन मुलंही झाली. मुलांच्या जन्मानंतर तरी संसार सुरळीत होईल असे विद्याला वाटत होते, पण नवरा बायकोचे भांडण काही संपण्याचे नाव घेत नव्हते. कंटाळून विद्या आपल्या माहेरी सोनापुरा तांडा येथे वडिलांकडे राहण्यासाठी आली. तिला वाटले नवरा आता तरी सुधारेल. गुरुवारी दुपारी विद्या आपल्या वडिलांच्या शेतामध्ये काम करत होती. दुपारी 2च्या सुमारास विजय त्या ठिकाणी आला. दोघांमध्ये बोलणं होत असताना शाब्दिक चकमक उडाली आणि अचानक पती पत्नीमध्ये कडाक्याचं भांडण सुरू झालं. चिडलेल्या विजयने सोबत आणलेले धारदार शस्त्र काढले आणि पत्नी विद्या हिच्या अंगावर सपासप वार केले. यात विद्या गंभीर जखमी झाली. आरडाओरड झाल्याने आजूबाजूचे शेतकरी देखील धावपळत आले. सर्वांनी मिळून विद्याला जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, परंतु तपासणीनंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद पारवे यांनी विद्याला मृत घोषित केलं. तोपर्यंत विद्याचे नातेवाईक मोठ्या संख्येने रुग्णालयात परिसरात दाखल झाले. विद्याचा मृत्यू झाल्याचे कळताच भर पावसात नातेवाईकांनी मोठा आक्रोश व्यक्त केला. विद्याच्या नातेवाईकांनी आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी देखील केली. विद्याचा मृत्यू झाल्यानंतर मात्र आता तिची 2 लहान मुलं परकी झाली आहेत. आईच्या छत्रछायेशिवाय निरागस चिमुकल्यांचं भविष्य आता अंधारमय झालं आहे. पत्नी विद्या राठोड भांडण करून माहेरी गेल्यानंतर तिचा पती विजय राठोड याने रविवारी स्वतःच्या मोबाईलवर विद्या राठोड हिचा फोटो ठेवून त्याखाली भावपूर्ण श्रद्धांजली बायको असा मजकूर लिहिला होता. त्यानंतर विजयने बुधवारी भांडण झाल्यावर लोक त्यांच्या WhatsApp DP हटवतात, मी लोकांनाच हटवतो असं स्टेटस ठेवत होतो. त्यामुळे हा खून पूर्वनियोजित असल्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.